सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 25/12/2024 रोजी पांगारवाडी, तालुका सिन्नर इथल्या शासकीय वनविभागाच्या वनक्षेत्रातून राखीव क्षेत्राच्या तार कंपाऊंडचे लोखंडी अँगल चोरीस गेलेले होते. तसंच या प्रकारचे सिन्नर पोलीस ठाण्यात एकूण 6 गुन्हे दाखल होते. अँगल चोरी करणाऱ्या टोळीचा तर बऱ्याच दिवसांपासून सिन्नर तालुका परिसरात धुमाकूळ सुरू होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास हे स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडून सुरू असताना पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचे गुन्हे हे रेकॉर्डवरील गुन्हेगार रतन चिमा माळी, राहणार पास्ते, तालुका सिन्नर, तसंच त्याच्या साथीदारांनी केल्याबाबत खात्रीलायक माहिती मिळाल्यानं स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकानं पास्ते शिवारात सापळा रचून चोरी करण्यासाठी वापरत असलेले पिकअप वाहन MH 42 B 3734 हे पकडून त्यात चोरी करण्यासाठी जात असलेले इसम रतन चिमा माळी, राहणार पास्ते, तालुका सिन्नर, इरसाद उर्फ लंबू मसूद अली, राहणार गोजरेमळा सिन्नर, मूळ राहणार कानपूर, कल्पेश पांगुळ साबळे, राहणार ST colony Sinnar, भंगार विक्रेता मनावर मोहम्मद अली, राहणार अंबड नाशिक यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून सिन्नर पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील गुन्हे उघडकीस आलेले असून आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेले महिंद्रा पिकअप वाहन जप्त करण्यात आले. यातील आरोपी क्रमांक 1 ते 3 यांच्यावर यापूर्वी सिन्नर तसंच सिन्नर MIDC police ठाण्याअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. आरोपितांकडून एकूण 2,59,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, API Sandesh Pawar, ASI Navnath Sanap, Vinod Tile, Hemant Gilbile, Pradeep Ahiram, Prakash Kasar यांच्या पथकानं केली. राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.